स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलवरती. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे पाच जुलै, वार शुक्रवार आणि आज आहे ज्येष्ठ अमावस्या. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या येते आणि प्रत्येक महिन्यातील अमावस्येचं महत्त्वही वेगळं वेगळं असतं. आपल्या हिंदू धर्मामध्ये ज्येष्ठ अमावस्या ही अतिशय महत्त्वाची मानली जाते, कारण या ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी शनिदेवांचा जन्म झाला होता. हा दिवस शनिदेवांना देखील समर्पित आहे आणि म्हणूनच ही अमावस्या अतिशय महत्त्वाची मानली जाते. जर आपण आजच्या दिवशी काही विशेष उपासना उपाय केले तर नक्कीच शनिदेवांची विशेष कृपा ही आपल्यावरती प्राप्त होते आणि कुंडलीमध्ये असणारा शनिदोष, राहू केतूचा प्रभाव जो आहे तर तो कमी होतो. हा दिवस कोणतंही काम करण्यासाठी अतिशय शुभ मानला जातो. या दिवशी आपण जे काही काम करतो तसेच जे काही उपाय करतो त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होतं असं सुद्धा म्हटलं जातं. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक अतिशय प्रभावी असा उपाय पाहणार आहोत. आज ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी आपल्या घराच्या उंबरठ्यावरती या तीन वस्तू जाळायच्या आहेत. या तीन वस्तू जाळल्याने घरातील भांडणे, नजरबाधा, दारिद्र्य, कटकटी नष्ट होऊन आपल्या घरावरती लक्ष्मीची अखंड कृपा राहील आणि मनातील कितीही कठीण इच्छा ही पूर्ण होईल. असा हा एक प्रभावी उपाय आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. तर पहा, आज आपण जो उपाय पाहणार आहोत तो उपाय तुम्ही सायंकाळी सहा वाजलेपासून ते रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकता. कारण रात्री बारा वाजता देखील आपण माता लक्ष्मीची पूजा करणं खूप महत्त्वाचं असतं, कारण माता लक्ष्मी आपल्या घरी रात्री मध्यरात्री येत असते. त्यामुळे तुम्ही हा उपाय रात्री बारा पर्यंत कधीही करू शकता. हा उपाय आपण लक्ष्मी येण्याच्या वेळेला केला तर आपल्याला या उपायाचं निश्चितच फळ प्राप्त होतं. आता हा उपाय घरात का करायचा आहे, कारण बघा, महिन्यातून एक दिवस असा येतो तो म्हणजे अमावस्येचा दिवस. या दिवशी आपण घरातील नकारात्मकता, इडापिडा, नजरबाधा दूर करण्यासाठी, नजरबाधा जी आहे तर ती दूर करण्यासाठी जे काही उपाय करतो त्या उपायांचं आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होत असतं. आणि आपल्या घरामध्ये नकारात्मकता ही असतेच. बऱ्याच वेळेला बघा, आपल्या घरामध्ये आपण अपशब्द बोलत असतो, बऱ्याच वेळेला आपल्या घरामध्ये भांडणे होतात, कटकटी होतात, त्यावेळेला आपल्या तोंडातून अपशब्द निघतात आणि यामुळे आपल्या घरामध्ये जे दोष आहेत तर ते निर्माण होत असतात आणि ते दोष तयार झाले तर आपल्या घरामध्ये अनेक अडचणी निर्माण व्हायला सुरुवात होतात.
जसे की आपल्या घरामध्ये आजारपण वाढत असतं, घरात पैसा टिकत नाही, प-, सतत पैशांच्या अडचणी निर्माण होतात, आपल्या कुटुंबाची प्रगती होत नाही, आपल्या कुटुंबातील सदस्यांची, मुलांची प्रगती होत नाही, मुलांना कुठल्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नाही, त्याचबरोबर घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नाही, लक्ष्मीची कृपा आपल्यावरती राहत नाही. हा उपाय जर आपण आपल्या घरामध्ये केला तर घरातली अलक्ष्मी, इडापिडा, नकारात्मकता, दरिद्री ही संपूर्ण घरातून बाहेर जाते आणि आपल्या घरात अखंड लक्ष्मी वास करते. म्हणून आपल्याला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी आपल्याला फक्त तीन वस्तू लागणार आहेत. पहिली वस्तू म्हणजे सात कापराच्या वड्या. कापूर हा तुम्हाला भीमसेनी कापूर घेता आला तर आवर्जून भीमसेनी कापूरच घ्या. भीमसेनी कापूर तुम्हाला भेटलाच नाही तर तुमच्याकडे जो कापूर आहे तर तो घेतला तरीही चालेल. तर आपल्याला काय करायचं आहे, सात कापुराच्या वड्या घ्यायच्या आहेत. त्यासोबतच आपल्याला सात अखंड लवंगा घ्यायच्या आहेत. ज्याला समोर फूल असेल अशा अखंड लवंगा घ्यायच्या आहेत. लवंगा कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्यात, लवंगा चांगल्या आणि सुस्थितीतील असाव्यात. त्याचबरोबर अगदी चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी जी आहे तर ती तांत्रिक उपायांमध्ये वापरली जाते. अमावस्येच्या दिवशी पिवळ्या मोहरीचे अनेक उपाय केले जातात. पिवळ्या मोहरीचे उपाय अमावस्येच्या दिवशी केल्याने कितीही कठीण दोष असले तर ते नष्ट होतात. म्हणून पिवळी मोहरीही वापरायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर तुमच्या जिथे कुठे किराणा मालाचं दुकान असेल तिथून ही पिवळी मोहरी तुम्हाला घेऊन यायची आहे, पण पिवळी मोहरी ही वापरायचीच आहे. तीन वस्तू तुम्हाला हातात घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला एक मातीची पणती घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे धूपदाणी असेल तर ती धूपदाणी सुद्धा तुम्ही वापरू शकता. आणि या तिन्ही वस्तू आपल्या देवघरात आपल्याला प्रज्वलित करायच्या आहेत आणि श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ नामाचा आपल्याला जप करायचा आहे किंवा तुम्ही नवार्णव मंत्राचा देखील जप करू शकता. ओम एम रीम क्लीम चामुंडाय विच्चे हा नवार्णव मंत्र आहे. या मंत्राचा जप करत याचा धूर तुम्हाला संपूर्ण घरामध्ये पसरवायचा आहे. हा उपाय करत असताना घराचा मुख्य दरवाजा आणि खिडक्या ह्या उघड्या ठेवायच्या आहेत आणि यानंतर या वस्तू अशाच घेऊन आपल्याला घराच्या उंबरठ्यावरती जायचं आहे. मुख्य घराचा जो आपला उंबरठा आहे तर त्यावरती तिथे आपल्याला जायचं आहे आणि उंबरठ्यावरती किंवा उंबरठ्याच्या बाहेर या तीनही वस्तू आपल्याला जळत ठेवायच्या आहेत, म्हणजे प्रज्वलित तशाच ठेवायच्या आहेत. जोपर्यंत या वस्तू जळत आहेत तोपर्यंत तुम्हाला सतत मंत्राचा जप करायचा आहे. या सर्व वस्तू जळायच्या शांत झाल्यानंतर या वस्तू पुन्हा तुम्हाला आपल्या घरामध्ये आणायच्या नाहीत, कारण या वस्तूमध्ये आपल्या घरातील नकारात्मकता, घरातले दोष जे आहेत तर ते जमा झालेले असतात. त्यामुळे पुन्हा या वस्तू आपल्या घरामध्ये आणायच्या नाहीत. म्हणून या वस्तू बाहेरच्या बाहेर एखाद्या झाडाखाली किंवा घराच्या दक्षिणेला जिथे कुठे कुणाचा पाय पडणार नाही अशा ठिकाणी फेकून द्यायच्या आहेत. तर असा हा एक उपाय आपल्याला आज संध्याकाळी ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी घरामध्ये करायचा आहे. त्याचबरोबर घरातील नकारात्मकता घालवण्यासाठी आपल्याला अजून एक उपाय अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. तो उपाय म्हणजे कर्पूर होम. हा कर्पूर होमाचा उपाय आपल्या घरामध्ये प्रत्येक अमावस्येला करायलाच हवा. हा कर्पूर होम करण्यासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. ज्या नारळामध्ये पाणी असेल असा नारळ आपल्याला घ्यायचा आहे. हा नारळ आपल्याला सोलून घ्यायचा आहे, परंतु नारळाला शेंडी मात्र ठेवायची आहे. यानंतर ना हा नारळ आपल्याला काय करायचा आहे, आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून सात वेळा उतरवून घ्यायचा आहे. डोक्यापासून ते पायापर्यंत हा नारळ सात वेळा उतरवून घ्यायचा आहे किंवा तुम्ही घड्याळाच्या काट्याप्रमाणे हा नारळ उतरवून घेऊ शकता. यानंतर ना या कापुरावरती पाच कापुराच्या वड्या ठेवून तुम्हाला या कापुराच्या वड्या देवघरासमोर प्रज्वलित करायच्या आहेत. यानंतर तुम्हाला सतत श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. तर पहा, पाण्याचा नारळ घेऊन आपण हा उपाय का करायचा, तर आपण हा नारळ घरातील प्रत्येक व्यक्तीवरून ओवाळून घेतो किंवा आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा आपल्याला ओवाळून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जे काही वाहन आहे आपलं त्यावरून सुद्धा हा नारळ आपण ओवाळून घेऊ शकतो. पण आपल्या घरामध्ये कोणत्या व्यक्तीला वाईट बाधा, नजरबाधा किंवा घरातील नकारात्मकता या सर्व गोष्टी जर झाल्या असतील तर कापूर जळल्यामुळे या नारळातील पाणी हे थोड्याशा प्रमाणात कमी होते किंवा संपूर्ण पाणी नाहीसे होते. म्हणून पाण्याचा नारळ हा आपल्याला घ्यायचा आहे. कर्पूर होम केल्यावर हा नारळ आपल्याला आपल्या घरामध्ये आणायचा नाही, तर तो नारळ एखाद्या डस्टबिनमध्ये किंवा वाहत्या पाण्यामध्ये आपल्याला विसर्जित करायचा आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सदैव पैसा स्थिर राहावा आणि आलेला पैसा घरातून बाहेर जाऊ नये. कुठल्या ना कुठल्या कारणाने आपल्या घरातून पैसा हा बाहेर जात असतो सतत, म्हणजे सततच घरात घरामध्ये जर आजारपण असेल तर त्या आजारपणामध्ये आपल्या घरातील पैसा हा बाहेर जात असतो. तर हा पैसा आपल्या घरातून बाहेर जाऊ नये, आपल्या घरातील सर्व पैशांच्या अडचणी ह्या दूर होण्यासाठी, आपल्या कुटुंबाची प्रगती होण्यासाठी, घरात सुख शांती समृद्धी नांदण्यासाठी आपल्याला अजून एक उपाय करायचा आहे.
तो म्हणजे आपल्या घरासमोर आप-, म्हणजे आपलं जे देवघर आहे, आपल्या देवघरासमोर आपल्याला आसन टाकून बसायचं आहे. आपल्या देवघरासमोर आसन टाकून बसायचं, देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर ना एक ग्लासभर पाणी घ्यायचं आहे आणि त्या ग्लासमध्ये आपल्याला आपल्या उजव्या हाताची म्हणजे करंगळी जवळचं जे बोट आहे तर ते बोट बुडवून तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला दहा मिनिटे जप करायचा आहे. लक्षात घ्या, आपल्या उजव्या हाताचे जी बोटे आहेत तर त्या करंगळी शेजारचं जे बोट आहे तर ते बोट त्या ग्लासच्या पाण्यामध्ये बुडवून ठेवून तुम्हाला सतत दहा मिनिटे श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर ना हे अभिमंत्रित पाणी आपल्या संपूर्ण घरभर शिंपडायचं आहे. अगदी घराच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात आपल्याला हे पाणी शिंपडायचं आहे. आपल्या घराच्या उंबरठ्यावरती देखील हे पाणी शिंपडायचं आहे. आपल्या अंगणामध्ये हे पाणी शिंपडायचं आहे, जेणेकरून आपल्या घरातील अलक्ष्मी दरिद्री बाहेर निघून जाईल आणि आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. आपल्या घरामध्ये सदैव सुख शांती समृद्धी नांदेल. तर असा हा एक उपाय देखील आपल्याला ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. तर आजचा हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओतील माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि बाजूच्या बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.